इचलकरंजी शहरात तीन ठिकाणी सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर गावभाग तसेच कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं छापे टाकून अड्डा चालकासह एकोणतीस जणांना अटक केली आहे. तसेच तीन लाख बेचाळीस हजार चारशे त्रेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विक्रमनगर परिसरामध्ये शेडमध्ये जुगार अड्ड्यावर गावभाग पोलिसांनी छापा टाकला. यावेळी किरण मल्लाप्पा कवटगे वय बावन्न राहणार चंदूर, अर्जुन मारुती कुडाळकर वय पंचेचाळीस राहणार जाधवमळा, राहुल लोटके वय बेचाळीस राहणार जवाहरनगर, संजय रमेश माने वय पंचेचाळीस राहणार शिर्की गल्ली, नितीन बाळासो निंबाळकर वय सदतीस आसरानगर, सूरज नंदकुमार शिंदकर वय तीस लोटस पार्क, ओंकार दत्तात्रय डाकरे वय एकोणतीस स्वामीमळा, अड्डाचालक इम्तियाज बालम बागवान वय सेहेचाळीस राहणार स्वामीमळा यांना अटक केली आहे. अंमलदार दयानंद हुजरे यांनी फिर्याद केली आहे. आसरानगर परिसरात गणेश बागडी यांच्या खोलीत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकला. यावेळी अड्डाचालक महादेव नरसाप्पा बोगा वय तीस राहणार साईट क्रमांक एकशे दोन व गणेश बागडीसह चंद्रकांत महादेव शिंगाडे, अनिल सिंग किरण सिंग शीख, वैभव अनिल साठे, ओंकार गणपती ढमणगे, उमेश नीरज मछले सर्व राहणार राहणार साईट क्रमांक एकशे दोन, आदित्य अविनाश निंबाळकर वय वीस राहणार आसरानगर यांना अटक केली आहे. या प्रकरणी विशाल चौगुले यांनी फिर्याद दिली. शाहूनगर परिसरात सुवर्णयुग मंडळाच्या इमारतीमध्ये गावभाग पोलिसांनी छापा टाकला. यावेळी क्लब मॅनेजर प्रकाश सदाशिव भिसे वय पंचेचाळीस राहणार बनगळमळा व मालक शहानूर इसाक सावळगी वय अठ्ठेचाळीस राहणार हत्ती चौक यांच्यासह अमित विलास अळंदे वय चाळीस राहणार गणेशनगर, स्वप्नील तानाजी काळे वय छत्तीस राहणार नारायणनगर, ताजुद्दीन कमरुद्दीन विजापुरे वय अठ्ठेचाळीस राहणार राजीव गांधीनगर, संतोष विलास बाबर वय अठ्ठेचाळीस राहणार कागवाडेमळा, रफिक मलिक मिर्जे वय त्रेचाळीस राहणार कारंडेमळा, पांडुरंग बाबुराव कांबळे वय चोपन्न राहणार सुतारमळा, बंदेनवाज रसूल सो मकानदार वय अडतीस राहणार नेहरूनगर, विशाल किरण कांबळे वय पंचवीस राहणार टाकवडे वेस, दिलावर अजीज बागवान वय एकोणसाठ राहणार कोलेमळा, अयुब हबीब मोहम्मद अन्सारी वय एकोणपन्नास राहणार हत्ती चौक, नितीन शामराव जावळे वय चाळीस राहणार लाखेनगर यांना अटक केली आहे. कॉन्स्टेबल जयदीप बागडे यांनी फिर्याद दिली. ही कारवाई निरीक्षण निरीक्षक महेश चव्हाण व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकानं केली. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.